नमस्कार, शैक्षणिक दीपस्तंभ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. पुन्हा एकदा एका नवीन शैक्षणिक अपडेटसह आपल्यासमोर आलेलो आहोत. आज आपण संच मान्यता दोन हजार बावीस तेवीस संदर्भात महत्त्वाच्या अपडेट्स पाहणार आहोत. काय आहेत नवीन निकष, यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा, याची माहिती आपल्याला व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तुर्तास तुम्ही जर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, शैक्षणिक दीपस्तंभ या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला त्या संदर्भात नोटिफिकेशन प्राप्त होईल. चला तर मग पाहूया संच मान्यता दोन हजार बावीस तेवीस संदर्भात महत्त्वाचे अपडेट्स. प्राथमिक शिक्षण संचालनालयाने दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी हे पत्र काढलेलं आहे. संच मान्यता संदर्भात दोन हजार बावीस तेवीस संदर्भात हे निर्देश आहेत, जे सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद, शिक्षणाधिकारी बृहन्मुंबई महानगरपालिका, त्याचप्रमाणे प्रशासन अधिकारी नपा मनपा सर्व यांना लागू असणार आहेत. तर संदर्भित जे पत शासनपत्र आहेत अठ्ठावीस दोन दोन हजार बावीस, नऊ सहा दोन हजार बावीस आणि तेवीस अकरा दोन हजार बावीस अन्वये हे परिपत्रक काढण्यात आलेले आहे. परिपत्रकाचा सारांश फक्त आपण बघणार आहोत. यापूर्वी दोन हजार बावीस तेवीसची जी संच मान्यता आहे यासाठी दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी जी विद्यार्थी संख्या होती ती विद्यार्थी संख्या ग्राह्य धरण्यात येणार होती. मात्र आता त्यामध्ये बदल करण्यात आलेला असून तीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी जी विद्यार्थी संख्या असेल ती संच मान्यता दोन हजार बावीस तेवीससाठी आता विचारात घेण्याबाबत शासनाची मान्यता प्राप्त झालेली आहे. त्यामुळे तुमच्या शाळेमध्ये तीस अकरा दोन हजार बावीसपर्यंत जी विद्यार्थी संख्या असेल त्या विद्यार्थी संख्येला अनुसरूनच दोन हजार बावीस तेवीसची संच मान्यता होणार आहे. या संदर्भातील जे काही विद्यार्थी अपग्रेड करण्याची कार्यवाही आहे ती तीस नोव्हेंबर दोन हजार बावीसपर्यंत पूर्ण करावयाची आहे. याची सर्व शाळांनी, मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी नोंद घ्यावी. हे परिपत्रक आपले नवनियुक्त शिक्षण संचालक प्राथमिक विभागाचे श्री शरद गोसावी यांनी दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी निर्गमित केलेलं आहे. धन्यवाद.
अपेक्षा करतो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. अशाच प्रकारच्या शैक्षणिक विषयांवरती व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच एका नवीन व्हिडिओसह आपल्यासमोर येऊ. तुर्तास आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.